न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दैवत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. या आपल्या उत्कृष्ट कार्याबद्दल आणि कामगिरीबद्दल सिद्धार्थ सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं आपला या ठिकाणी यथोचित सन्मान आणि सत्कार होतोय. या सन्मानाचा आणि सत्काराचा आपण स्वीकार करायचा याची आपणास विनंती. या सामाजिक कार्यकर्ते माननीय निलेश भाऊ आलाट, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अशा प्रकारचा पुरस्कार वितरण सोहळा होतोय. ज्या ज्या पुरस्कार सन्मान होतोय त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. सन्माननीय गौतमजी भालेराव आपणास विनंती, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ समितीमध्ये एक महिला असून गेली अनेक वर्ष त्या समितीमध्ये अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे हे व्यक्तिमत्व आणि निश्चितच आपला या ठिकाणी सन्मान आणि सत्कार करत असताना आम्हाला या ठिकाणी आनंद होतोय. सिद्धार्थ विकास सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं आपणास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार वितरण या ठिकाणी होतोय. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सर्वांनी टाळ्यांच्या या ठिकाणी सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि शाल देऊन आपला या ठिकाणी यथोचित असा सन्मान आणि सत्कार होतोय. सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय राहुल शिंदे यांचा या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करायचंय. कार्यक्रमाचे उद्घाटक सूर्यकांतजी भरत निगडे आपल्यास विनंती, कृपया आपण मंचावरती यायचं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व समतेतील लढ्यातील सर्व महापुरुषांना वंदन. सिद्धार्थ सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुक्याच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे चौतीसावा जयंती सोहळा अतिशय दिमाखदार पणामध्ये आपण साजरा करता. आपल्या तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष पंकजदादा धिवार आंबेडकरी चळवळीमध्ये प्रामाणिकपणे बाबासाहेबांच्या विचाराचा वारसा आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या प्रेरणेतून पुरंदर तालुक्यामध्ये समाजाची सेवा करत असतात. अनेक उपक्रम गेली वर्षभर ते सातत्याने राबवित असून आणि त्याद्वारे सामाजिक चळवळ या तालुक्यात जिवंत राहण्याच्या दृष्टिकोनातून स्वप्नील कांबळे असेल, गौतम भालेराव असेल, अनेक मंडळी या भगवान दादा आमचे ढिकळे असतील, सगळ्यांच्या सहकार्याने ते अतिशय आक्रमकपणाने चळवळ चालवतात. खरं तर आपल्या या पुरंदर तालुक्यातील ऐतिहासिक जेजुरी गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा जो प्रश्न उपस्थित झाला होता तो प्रश्न आक्रमकपणाने, संयमाने, अभ्यासूपणाने सर्व पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी जनतेनं यशस्वीपणे लढा देऊन बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकली, त्याबद्दल मी समस्त पुरंदरवासियांना मनापासून धन्यवाद देतो, मानाचा जय भीम करतो. तर बाबासाहेबांच्या पुतळ्याचा जो प्रश्न निर्माण झाला होता, अनेकांना असं वाटलं होतं की पुन्हा आता काय बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी बसतो की नाही, परंतु कायदेशीर लढाई लढून सगळ्या येणाऱ्या अडचणीवरती मात करून बाबासाहेबांच्या पुतळ्याची पायाभरणी देखील त्यांनी केली. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आणि त्या निवडणुकीच्या झालेल्या कार्यक्रमाअंतर्गत पंकजदादा धिवार हे पुरंदर तालुक्याचे अधिकृत अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. ती आजतागायत कायम आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये अतिशय आंबेडकरी विचारांचा वारसा पुरंदर तालुक्यातील खेड्यापाड्यामध्ये पोचत आहे. भविष्य काळामध्ये समाजाचा सर्वांगीण विकास करणे, सर्व समाजाला एकत्रित करणे, बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की माझी जमात ही शासनकर्ती झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून समाजातील प्रत्येक घटकाला सत्तेपर्यंत पोहोचवण्याचं काम रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या पुढील काळामध्ये केलं जाणार.
रडायचे दिवस गेले, आता आम्ही खदखदा हसायला लागलो. आता आहेत का आपल्यावरती रडायचे दिवस आहेत का? आपण रडतो दुसऱ्याला. रडायचे दिवस गेले, आता आम्ही खदखदा हसायला लागलो. लाखो करोडोंच्या गर्दीमध्ये आज आम्ही घुसाया लागलो. आमच्या नादी लागणाऱ्याच्या भोकांडी आम्ही बसाया लागलो. अरे भाटा बामणापेक्षा बाबासाहेबाच्या पुण्याईनं जय भीमवाले भारी दिसाया लागलो.
मग आज आपण जर एवढे भारी दिसतोय, आपण जर इतके स्टँडर्ड दिसतोय, आपण जर सुंदर दिसतोय, तर बाबासाहेब काय सुंदर दिसत असतील? काय रे पोरांनो, आपल्याला बघितल्यानंतर फक्त पोरीच लाजू शकतात, पण बाबासाहेबांना बघितल्यानंतर चांगले चांगले विद्वान लाजायचे. विद्वानाचं तर सोडाच. अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी, क्या बताऊं. ओ हमेशा उनकी तस्वीर अपने दिल में समाता कि शाहू फुले कबीर का तो हर दिन ही मैं गुण गाता हूं और हमेशा उनकी तस्वीर अपने दिल में समाता हूं. भगवान गौतम के चरणों में झुक जाता हूं और यहाँ पे बैठे मेरे भाई बहनों को हाथ जोड़कर जय भीम करता. त्यामुळे साजन विशाल या जोडीकडून तुम्हाला सर्वांना मानाचा, स्वाभिमानाचा, क्रांतिकारी असा बोला जय भीम. आणि जास्त वेळ न लावता या ठिकाणी कार्यक्रम सुरू करतो. दादा, फक्त साऊंड वरती आम्हाला थोडस खुश करा. कोई कहे मैं ऐश्वर्या की जान हूं, अरे मैं तो एक सच्चा जय भीम वाला, मैं तो फिर बाबा साहब का फैन हूं. दीवानी दीवानी.